नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे आपली नारळाची झाडे पण खूप सारी आहेत. तर त्यासाठी काल एक माणूस आला, त्यांचं नाव जाधव काका. ते म्हणाले की आपण झाडांना इंजेक्शन देऊया, सो झाडाची वाढ लवकर होईल आणि लवकर नारळ लागतील. तर आता जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे, आम्ही अशा सॅम्पलसाठी त्यांना पैसे देऊन पाच झाडांना इंजेक्शनने त्यांच्याकडून मारून घेतले. आणि त्यांचं म्हणणं आहे की आठवड्याभरामध्येच तुम्हाला रिझल्ट दिसणार आणि आठवड्याभरामध्ये झाड तीन ते चार फूट हाईट अजून वाढणार झाडाची. आता हे तर मला शक्य नाही वाटत, पण बघूया आता. ते म्हणे बुंदा पण वाढणार आणि साईज पण वाढणार, हाईट पण वाढणार आणि लवकर नारळ लागणार त्याला. सो त्यासाठी त्यांना म्हटलं ठीक आहे, तुम्ही आमच्या एक पाच झाडांना हे करा आपण, आणि त्याचा रिझल्ट आला तर बाकी झाडांना पण आपण हे ट्रीटमेंट करूया. आता पाहूया काय होतंय ते. धन्यवाद.